आम्हाला न्याय सेव्हन स्टारमुळे मिळाला, उत्तम हाके. जे सांगलीत झालं नाही ते कोल्हापूरकरांनी करून दाखवले याचा अभिमान. सलगरच्या बैलजोडीबरोबर काय घडलं पहा सविस्तर.
नमस्कार, माझं नाव उत्तम किसन हक्के, राहणार सलगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. ही बातमी म्हणजे कालच्या गोकुळ शिरगाव मैदानच्या वतीने मी देत आहे की गोकुळचं मैदान असं झालं की एक नंबर, काय विना बॅटरी, विना ढकली, काय मोटरसायकल न होता असं एक नंबर, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातही मैदान झालं एक नंबर. आणि मैदानचं म्हणजे एक वैशिष्ट्य असं आहे की एक इतिहासच घडवला त्यांनी. सांगली जिल्ह्यात मैदान झालं नाही असं त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात करून दावलं मैदान ते. कारण देशिंग मैदानला त्यांनी सलगर काळ्यावर व सलगर बैलजोडीवर अन्याय झाल्यामुळं त्यांनी एक आपल्या बैलगाडीसाठी त्यांनी मैदान हे मोठं गोकुळ काढलं की त्यांनी आपल्याला सांगितलं ते त्या तळावर येऊन गेली त्यांनी की तुमची गाडी आमच्या मैदानाला पळलीच पाहिजे असं सांगितल्यावर आपण गाडी तिथं घेऊन गेलो. गाडी नेल्यामुळं त्यांनी प्रवेश फी माफ केली व टेम्पो भाडंसुद्धा माफ केलं त्यांनी. आणि पंच कमिटीने मिळून आपली गाडी चार झाली त्या मैदानात. चार झालेली असून सुद्धा पंच कमिटीने मिळून आपल्याला रोख रक्कम 10,000 रुपये दिले. त्यांचे अभिमान आपल्याला आहे, त्यासाठी हे एक नंबर मैदान झालेलं आहे. असंच ह्या चॅनलचं आपल्याला अभिमान आहे. जी न्याय मिळाला गोकुळ शिरगाव मैदानमुळं, हे 7 स्टार यूट्यूब चॅनलमुळं आपल्याला न्याय मिळाले आहे. त्यांच्या संपादक व विशेष माहिती दिल्यामुळं आपली ह्या चॅनलचा आपण आभार मानतोय.
सलगरे तालुका मिरज येथील गरिबीतून वाढवलेली बैलजोडी काळ्याप्रेमी पंचक्रोशीत सर्वांची मनं जिंकून घेत आहे. नुकत्याच पार पडलेल्या शर्यतीमध्ये सलगरमधील बैलजोडीवर अन्याय झालाय असे मालकाचे गावकऱ्यांचे मत आहे. गावकऱ्यांच्या आणि शर्यतप्रेमींच्या प्रेमाने या अन्यायाचे न्यायात रूपांतर झाले, मात्र हे सांगलीत नसून कोल्हापूरमध्ये घडले असेही बोलून दाखवले. गोकुळ शिरगावमध्ये नुकतीच शर्यत पार पडली. या शर्यतीत सलगरमधील बैलजोडीचा चौथा क्रमांक आला. मात्र गरिबीतून वाढवलेली बैलजोडी म्हणून येथील कमिटीने त्यांचे प्रवेश फी माफ करत गाडी भाडे दिले व 10,000 रुपये दिले, याचा मला अभिमान आहे असे हक्के म्हणाले व हे सर्व 7 स्टार चॅनलमुळे घडले असेही ते म्हणाले.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डरप्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सलगरमधील बैलगाडी शर्यती शौकीनांना असणारे आम्ही सर्व ग्रामस्थ असून सलगरमधील बैलावर या देशील पट्ट्यावर डबलदा सोडल्यामुळं काय प्रॉब्लेम निर्माण झाले आणि त्याच्यावर अन्याय झाला अशी समस्त आमच्या लोकांची जी भावना तयार झाली होती, या भावनेला न्याय द्यायचं म्हणून गोकुळ शिरगाव येथे या बैलजोडीला क्रमांक चौथा येऊन सुद्धा त्यांनी डिपॉझिट परत देऊन उलट त्यांनी 10,000 रुपये रोख बक्षीस दिलं आहे. खरोखरच त्या या कमिटीला किंवा क्रीडा शौकीन किंवा बैलगाडी शर्यत शौकीन म्हणाला एक त्यांचा रास्त अभिमान आहे. कारण बैलगाडी शर्यत करणं ही येड्यागाबाळ्याचा खेळ नसून तो एक नाद आहे. समस्त बैलगाडी शर्यत मालक अशा अनेक आपल्या मुलाबाळांना खाऊ पिऊ न घालता बैलांना घालत असतात आणि अतिशय गरीब परिस्थितीत काळ्याला ही दुसरी पिढी आहे त्यांची शेतकरी बैलगाड्या शर्यतीचा आणि अतिशय नुकसान सोसून सुद्धा त्यांनी शर्यत करतात. त्यांचा खरोखरच या गोकुळ शिरगाववाल्यांनी मान सन्मान केला याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. आणि प्रत्येक कमिटीने चांगल्या खेळाडूला जसं जोपासलं जातं तसं चांगल्या बैलगाडी शर्यत मालकाला आणि बैलगांना असं काय प्रसंग अडचणीचे शेवटी खेळ आहे, असे काय प्रसंग निर्माण झाले तर त्यांना मदतीचा हात देऊन त्यांना आधार देणं आणि त्यांना पुन्हा उभा करणं. पाठीवर जरी कमिटीने किंवा क्रीडाच्या शर्ती भरवणाऱ्या कमिटीने जर नुसतं पाठीवर हात ठेवून लढ म्हणा म्हणलं तरीही बैलगाडी शौकीन लढतील आणि चांगले दिवस महाराष्ट्रातील तमाम आर्थिक संपन्न असणाऱ्या लोकांना मदतीचा हात देऊन सन्मान करावा अशी मी इथं अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या गोकुळ शिरगाव लोकांनी चौथा नंबर येऊन सुद्धा जो मान सन्मान केला त्यांच्यावर अन्याय झाला आहे असं कुठे त्यांना वाटू नये की यातनं आपण बाजूला जावं आणि आधार दिल्यामुळे परत नव्यानं त्यांनी उत्साहाने यात भाग घेतील आणि पुढे चांगल्या शर्ती खेळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरोखर त्या कमिटीचं मी ग्रामस्थ म्हणून, सलगरवासी म्हणून त्यांना ते धन्यवाद देतो. असंच त्यांनी सगळ्या बैलगाडीवर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि त्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.